हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचं दृश्य तुमचा माणुसकीवरचा विश्वास परत आणणार आहे. रस्त्याच्या मधोमध अचानक एक आई लांडगा गाडीसमोर उभी राहते. ना गुरगुर, ना आक्रमण, फक्त डोळ्यात विनवणी. कारण पुढे जे दृश्य होतं ते पाहून काळजाचा ठोका चुकतो. तिचं पिल्लू रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर तडफडत होतं आणि वेळ अक्षरशः संपत चालली होती. त्या क्षणी कोणीच थांबेल का? लांडगा आहे, भीती वाटणारच. पण आई लांडग्यानं जे केलं ते पाहून तो माणूसही हादरून गेला. तिच्या तोंडात जखमी पिल्लू आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून ती थेट गाडीसमोर आली. जणू म्हणत होती, माझं लेकरू वाचवा. क्षणाचाही विचार न करता त्या व्यक्तीनं पिल्लाला उचललं आणि थेट हॉस्पिटलकडे धाव घेतली. मागे आई लांडगा गाडीच्या मागे धावत होती. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण सगळ्यांच्या मनात प्रश्न एकच होता, आई कुठे गेली? ती परत जंगलात गेली का, की काही वेगळंच? आणि तेव्हाच सगळ्यांना स्तब्ध करणारा क्षण, ती आई तिथेच होती, आपल्या लेकरा शेजारी झोपून हळूच त्याला स्पर्श करत. जणू त्या स्पर्शातूनच पिल्लाच्या अंगात नवी शक्ती संचारली. हळूहळू त्याची हालचाल वाढू लागली आणि चमत्कार घडत गेला. काही वेळातच पिल्लू पूर्णपणे बरं झालं आणि आईसोबत जंगलात सोडण्यात आलं. सगळ्यांच्या डोळ्यात नुसते अश्रू. दुसऱ्या दिवशी त्याच रस्त्यावर आई आणि पिल्लू थांबून उभे होते. गाडी आली, ते पाहत होते, जणू आभार मानायला. त्या व्यक्तीचा आभार मानण्यासाठी गाडी समोर तिथे ते उभे राहिले होते, कारण की माणुसकी आज जिंकली होती. मित्रांनो, हा हृदयस्पर्शी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स हे चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.